नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे सहा वाजलेत. आज आहे सॅटर्डे, यांना सुट्टी असल्यामुळे आम्ही थोडं फिरायला चाललेलो आहे. आणि आजपासून ओवीचा पाळणा बंद झालेला आहे. हो, ओवीचा पाळणा बाहेर काढलेला आहे. हो, जायचं, ओवीची घाई चाललेली आहे. तर भाऊ पाळणा बंद करून आता परत बंगल्यावर टाकायला नेतोय, कारण की जवळजवळ सव्वा दोन वर्ष ओवी पाळण्यामध्ये बसली, झोपली. आता बंद केलेला आहे आम्ही पाळणा. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जा, बघत राहा कुठे कुठे जातोय आज फिरायला. हॅलो, ओवीला थोडंसं ताप आलं होतं, तीन चार दिवस साधारणतः ताप आलेल्यामुळे तिला बाहेर नेलं नाही, त्यामुळे आज ती बाहेर जायला खूप उत्सुक आहे. त्यामुळे आज ज्युपिटरवरती नाही जात होत आम्ही, वॅगनर घेऊन जातोय फिरायला. इथेच एक फेरफटका मारतोय.
नको गाडी नको, गाडी नको, गाडी नको.
मग गाडी नको, मग काय कोणती गाडी घ्यायची? मग ऑरेंज गाडी घ्यायची होती तिला.
अजून
ज्युपिटर नाही न्यायची बाबा, थंडी लागते ना. मग पप्पा हाय कर. ही आहे आमची ट्रेनिंग स्कूलसाठी तिसऱ्या नंबरची गाडी. एक आहे स्विफ्ट आहे, इंडिका आहे आणि ही आहे वॅगनर. ट्रेनिंग स्कूलसाठी आहे. थोडी तिला बाहेर काढतोय कारण सकाळी जाते ट्रेनिंग स्कूललाची गाडी. आजच घरी असल्यामुळे हे थोडी तिलाच घेऊन जातो. इनोवा घेऊन गेल्यानंतर थोडंसं इथे रस्त्याचे काम चालू असल्यामुळे इनोवा काढताना प्रॉब्लेम येतो, म्हणून वॅगनर घेऊन चाललेलो आहोत. तुम्हाला दिसत आहे आमच्या दाताराळीमध्ये दासनवमीचा कार्यक्रम असतो पाच दिवसाचा. इथे सप्ताह बसलेला आहे. आज आहे रामायणाचं म्हणजे नाटक आहे एक गीत रामायणचं. खूप छान असं नाटक बसवलेलं आहे दाताळीतल्या म्हणजे महिलांनी आणि मुलांनी वगैरे मिळून. इकडे हा आमच्याकडे नवीन रस्ता होतोय लिंक रोड. इकडे बाहेर पडण्यासाठी आहे रिंग रिंग रोड. आणि हा आहे आमचा बोरगाव रोड. काका पण घरात नाहीये, लॉक आहे, नाहीये पिल्लू. चला आपण आता आपल्या इथे जाऊया. चला आम्ही आता पोहोचलो तिथे दिराच्या घराजवळ. झालेला आहे ओवीचा इकडे आणि बंगल्यावर येऊन ठेवणार आहोत. मागचा काव्याचा सुद्धा पाळणा होता, तो एक आमच्या इथं कामाला येतात मावशीना, त्यांच्या नातीला दिला. आता हा सुद्धा कोणाला तरी द्यायचंय, कोणाला ज्याला उपयोगी येईल अशांना. हा हा दूर नाही बाबू. आम्ही आलेलो आहोत इकडे समर्थ मोटर ट्रेनिंग स्कूल आमचं आहे, तिथे आलेलो आहोत. आणि ट्रेनिंग स्कूलच्या दोन गाड्या इथे ठेवलेल्या आहेत. ही आहे स्विफ्ट आणि ती आहे इंडिका. आणि आत्ता आपण आलेलो आहोत वॅगनर मधना. काय हो? हा
जाऊ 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 जाऊ.
कुठं जाऊ बाबा? हम्म. हा आहे आमच्या ट्रेनिंग स्कूलचं ऑफिस. इकडे सिग्नल वगैरे सगळं दिलेले आहेत. मुलांना इथे दाखवायला आणतात सगळं की कसे सिग्नल घ्यायचे, कुठे कुठे आहेत काय काय. म्हणजे हे आहे सिग्नल. इथे सिग्नल दाखवलं जातं. कुठल्या साईडला, लेफ्ट साईडला जायचं, राईट साईडला जायचं, कोणत्या कलरचं लागू लागणार हे इथे सिग्नल दाखवले जातात. पहा, ऑरेंज केल्यानंतर शांतपणे हळू थांबायचं आहे. आता ग्रीन झालं, रेड झाल्यानंतर थांबून राहायचं आहे. आ नको पिल्लू, नको, थांब जरा. आणि ही आहे ट्रेनिंग स्कूलची रिक्षा. हा जो पाणी वाहतोय हा आमच्या बोरिंगचं पाणी आहे. बोरिंग इथे आम्ही मारलेली आहे, बोरवेल नवीनच मारलेली आहे, त्यामुळे इथे पा केवढ्या फोर्समध्ये पाणी येते.
आता नवीन भारी सांगा.
आणि नवीन जुनी बोर पूर्ण, कारण पाणीच येत नव्हतं. ओय आले,
नो पाणी पाणी नको बाजू.
पाणी येतच नव्हतं अजिबात, म्हणून नवीन आम्ही आता तयार परत मारली. अ बेटा खूप फोर्स आहे, चांगलं पाणी पाणी येते. पहिले पाणीच येत नसे अजिबात.
काय
नवीन बोरवेल मारल्यामुळे खूपच छान झालं जरा.
पप्पा काय?
हे इथे जी झाडं लावलेली दिसत आहेत ही मी आवडीने खूप जवळजवळ सात आठ वर्ष दहा वर्षापूर्वी लावलेली आहेत. आता चांगली अशी बा इथे नारळ वगैरे झालेली आहेत. ओवी पाणी मारणार नको बाबा, तो पाणी वाहतंय ना. आता पाण्याला वास पण नाही येत ना.
हो, बंद कर.
इथे फिरायला आल्यानंतर आमच्या इथे ह्या ट्रेनिंग स्कूलच्या याच्यावरती म्हणजे थोडंसं असं शेता टाईप आहे, त्यामुळे आम्ही फार्म हाऊस बऱ्याच वेळा म्हणतो याला, पण फार्म हाऊस म्हणून नाही आहे, हा ट्रेनिंग स्कूलचा आमचा ऑफिस आहे. तर इथे मुलांना आल्यानंतर खूप मजा येते, कारण की थोडं घरचं वातावरण आणि बंगल्यात राहणं म्हणजे असं थोडंसं बाहेर आपण जेव्हा ए ए मनी मने
दादा.
दादा आहे, जेव्हा इकडे पहा पक्ष्यांचा थवा निघालेला आहे त्यांच्या घरी जायला. आपण ब्लॉकमध्ये जेव्हा राहतो ते सगळं पॅक होऊन राहतो आणि जेव्हा असं बाहेर येतो तेव्हा मुलं खूप आनंदी असतात, वातावरणाशी एकदम मजेने असे त्रा हे करत असतात.
म्हणू स- ही समुद्रावरती घाबरली आणि इथे नाही घाबरत बघ पाण्यामध्ये. ह्या रेतीला नाही शी लागत नाही. ए, आम्ही अननसाची झाडं सुद्धा लावलेली आहेत. तिथे अननस आम्ही काढून नेलेत. अगदीच एक दोन आले होते, पण इथे झाडं पहा अननसाची झालेली आहेत. हा बघा इथे अननस आला. आ बिट्टू, हो जाऊया. हा बघा इथे अननस आलेला आहे एक छोटा. हो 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 जाऊया. इथे बघ, इथे इथे तुला पाणी देते. हा बघ पाणी देते, पाणी. आता खूप झालेला आहे काळोख, त्यामुळे घरी निघालो आम्ही जायला. तर चला बघूया पुढे जर का बाजारात गेलो तर जाणार आहोत, नाहीतर मग जाणार आहोत डायरेक्ट घरी. हे पहा इथे लाईटिंग चालू झालेली आहे. इथे हॉटेल आहे त्याचं प्रशस्त हॉटेल, गार्डन, प्रशस्त गार्डन हॉटेल म्हणून आहे आमच्या शेजारीच. आम्ही आलो जंगल, इथे गॅरेज आहे जंगलमध्ये, तिथे आलेलो आहोत. इथे सूप पिणार आहोत आणि मग जाणार आहोत घरी.
जाऊ.
हा, हो ना.
जाऊ.
नाही, परत त्याला काय जास्त मसाला नको, दणदणीत मसाला नको.
आमची ओवी तापत्ता निघाल्यानंतर सूप प्यायला आली आणि इथे पहा नाही ताप. हे बघा काय खाते भाऊ, काय खाते तू? खाऊ खाते. पहा ही खाऊ खाते. आता नको बघा तिला.
हा?
हे बघा, आणि ओवीची मस्ती चालू आहे पहा इथे.
ओके.
आम्ही इथे सूप घेतलेला आहे व्हेजवाला.
मोबाईल पाहिजे नको.
ओवी पिणार आहे? गरम आहे, गरम.
पाहिजे तुला? मग दे ओवीला.
थांबा, गरम आहे हो, गरम गरम आहे पिल्लू.
खाऊ का?
हा काळोख पडते सगळं.
लावूया.
यात शेजवान त्रिपल राईस बरोबर ही ग्रेव्ही आलेली आहे मंचुरियन्स. ओवी तू खाणार आहेस? मम्मा खाणार? हा मम्मा खाणार.
थोडं दे मग.
नाही, आम्ही खाऊन झालेलो, आता निघालो आहोत घरी. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला आता आम्ही घरी निघालेलो आहोत, जेवून झालेलो आहोत. आता जंगलमध्ये आलो होतो आज आम्ही ना म्हणू. कुठे आलेलो आपण? जंगल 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 पता चला है, पता चला है. <laughs>